आता मी आली आहे सोनी मराठीच्या सगळ्या खलनायिकांकडे, ज्या अत्यंत गोड दिसत आहेत, म्हणजे स्वर्गातून अवतरलेल्या सगळ्या अप्सरा माझ्या समोर आहेत आता, आणि विथ हॉटनेससुद्धा. हा, सो सगळीकडे सौंदर्य आहे, पण मला असं समजलं आहे आणि ते आहेच की बायका एकत्र आल्यावर सुटतात, त्यातून बायकांना नेहमी स्वतःचं नाही तरी दुसरीचंच खूप छान वाटतं. तर आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत आता. मी प्रत्येकीकडे माईक पास ऑन करेन. सो तुला तिच्यातलं काय आवडलंय, तुला तिच्यातलं काय आवडलंय हे तुम्ही सांगायचं. लुक असेल ऑर ऑर्नामेंट्स काही असेल. सो फर्स्ट थिंग, तुला तिच्यातलं काय आवडलं?
मला तिची साडी आणि ज्वेलरी आवडली खूप.
मला तिची स्माईल आवडली आहे, ती खूप छान हसते. आणि दुसरं म्हणजे मला तिचा हा कोल्हापुरी साज खूप आवडलाय.
ओके.
येस.
मला दीपिताईचा पूर्णच लुक खूप जास्त आवडलाय, पण मला सगळ्यात जास्त ते आवडले तिचे ऑर्नामेंट्स, तिचे जे काय दागिने आहेत, हा हे खूपच वेगळं आहे. म्हणजे हा साऊथ इंडियन आणि साडी नऊवारी आहे पण, आणि त्यावर हे
South Indian kind of temple या.
आणि खोपा वगैरे अगदी.
खोपा वगैरे हे कमाल आहे म्हणजे.
Thank you ग प्रियांका. बरं, मला तिचं चोक्कर आवडलंय आणि मला तिची साडी आवडली, कारण ती स्क्रीनवर लाईट्समध्ये कमाल दिसते आणि तिच्यावरही आणि तिच्या डोळ्याला कॉम्प्लिमेंट करते ती साडी.
कमाल हो.
Thank you.
तुला हिच्यातलं काय आवडलंय?
मला तिचं गळ्यातलं आणि साडी. एक तर मला ब्लूच्या सगळ्या शेड्स आवडतात, त्याच्यामुळे मलाही तिची साडी <laughs> म्हणजे माझी ब्लू असून सुद्धा मला तिची साडी आवडली आणि तिचं गळ्यातलं खूप सुंदर आहे.
ओके, पण आता मी जस्ट तुम्हाला पाहत होते, सो तुमच्यातली ना खूप चांगली एक फ्रेंडशिप दिसली. म्हणजे मैत्रिणी एकत्र येतात, that's okay, म्हणजे खलनायिका एकत्र येतात आणि खलनायिका खलनायिकाच्या बेस्ट फ्रेंड असतात. सो ती केमिस्ट्री मला इथे पाहायला मिळाली आहे. सो तीच केमिस्ट्री मला तुमच्या तुमच्या कॅरेक्टरनुसार मला एक एक मंगळागौरीची स्टेप करून पाहायची आहे. तुम्ही तुमच्या कॅरेक्टरनुसार एक एक स्टेप तुमच्या एक्सप्रेशन्समध्ये कशी कराल?
ओके.
तुमच्या कॅरेक्टरनुसार. हा, सो आपण स्टार्ट तुझ्यापासून करूयात.
ओके.
बाई.
<laughs>
बाई.
काय?
मंगळागौरीची स्टेप करायची.
हां, काही बरं ठीक आहे, चल अजून सोपं करूयात आपण. तुझ्या कॅरेक्टरनुसार एक डान्सची स्टेप करून दाखव. ती तोबा तोबावाली असेल तरी मला चालेल.
मंगळागौरीची स्टेप सोपी होती का डान्सची?
चालेल,
मंगळागौरीचीच कर.
मंगळागौरीची कर.
मग सोपी आहे आपली ही.
सोपी, तुझ्या कॅरेक्टरनुसार हा, अशी वॅम्पवाली.
ओके, एक्सप्रेशन मामा.
हां
हा, मग ते पिंगा पण ती हे.
हां, ओके,
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
नाईस.
बरं मी करू ना लाट्या बाई लाट्या.
हां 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 हां, तुझ्या नजरेत आम्हाला त्या कळतील.
आता हातात नाहीये पण मी ते करू शकते त्यात. हा एकदम. काय ग ते लाट्या बाई लाट्या लाट्या बाई अवनी लाट्या.
लाट्या बाई लाट्या अवनी लाट्या.
लाट्या बाई लाट्या बाई लाट्या अव्वानी लाट्या.
गाणं गाणं
<laughs> नाईस.
मी करूच शकते यामिनी.
तू काय करणार आहेस?
हा, आता मला मला झिम्मा दाखवायला आवडेल, कारण त्याच्यामध्ये खूप चांगली एक स्टेप आहे. हे असं आणि असं केल्यावर असं जीवाली स्टेप आहे, ती खूप सुंदर आहे.
हा, नाहीच नाही नाही
जी आम्ही शूट करताना सुद्धा असं बऱ्याचदा झालं होतं की ही स्टेप करताना चुकून तोंडावर लागत होती. मी माझ्या नायिकेला नक्की स्टेप करताना <laughs> मी माझा चान्स मारू शकते.
देणार.
सो ये 1 2 3 3 4 1 2.
मस्त.
I think आपण जी ती सुपाची स्टेप करतो, ते सूप घेऊन आपण हातात करतो, पण युजली मी माझ्या नायिकेला खूप वेळा असं पॉइंट आउट करते. So I try doing that in this.
<laughs> मस्त मस्त. आता तू.
मला खरं तर ती कळशीवाली घेऊन करायला आवडेल आणि पण ती तिच्याकडे खुन्नस देऊन.
ओके.
सो ती आणि मग ती कळशी पडली, तिची कळशी तशी पडेल ह्या हिशोबाने.
ओके, मस्त मस्त मस्त. तुम्हा सगळ्यांनी खूप छान, आम्हाला मज्जा आली आणि असं सुद्धा नायिकांना तुम्ही कसा त्रास देणार आहात हे बघायला सुद्धा मज्जा येणार आहे. वन सेकंड, खूप छान दिसताय आणि तुमच्या मंगळागौरीसाठी आणि तुमच्या खलनायकांच्या प्लॅनसाठी all the very best. Thank you.
Thank you so much.
आणि आता प्रेक्षकांना काय अपील कराल हे सगळं पाहण्यासाठी?
बोल बोल.
ओके, आज बेसिकली जसं मी आधीसुद्धा म्हणाले, सोनी मराठीने इतका सुंदर एक युनिक प्रकारचा प्रोग्राम ऑर्गनाईज केला आहे, जिकडे पहिल्यांदा खलनायिका आणि आपल्या ज्या हिरोईन्स आहेत त्या जुगलबंदी करणार आहेत, पण that is going to be through dance, drama आणि खूप सारा ॲडव्हेंचरस गेम्स. सो नक्की तुम्ही बघा, कारण की हे काहीतरी युनिक आहे, आपल्याला प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत नाही.
Thank you.
Thank you.